वंजारी समाजाच्या न्याय हक्कासाठी ठिकठिकाणी लढा देण्यासाठी वंजारी महासंघाची स्थापना करण्यात आली असून नुकतेच वंजारी महासंघाचे उपाध्यक्ष छबू कांगणे यांनी आपले कार्य वाढवून ठिकठिकाणी कार्यकारिणी जाहीर करून सर्वांना एका छताखाली आणण्यासाठी प्रयत्न केले असून नुकतेच ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथे विविध पदांवर समाज बांधवांची नियुक्ती करून त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या. नुकतेच वंजारी महासंघाचे उपाध्यक्ष छबू कांगणे यांनी ठाणे जिल्ह्यातील दौऱ्यात बदलापूर, अंबरनाथ आदी भागातील समाजबांधवांना वंजारी महासंघाचे सभासद करून घेत त्यांची विविध पदांवर नियुक्ती जाहीर करत त्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. यावेळी त्यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या निवडीवेळी येथील स्थानिकांनी छबू कांगणे यांचे जोरदार स्वागत करून त्यांचा सत्कार केला. तर या प्रसंगी त्यांनी ठाणे जिल्हाध्यक्षपदी सुदाम नागरे, महिला जिल्हाध्यक्ष ठाणे यापदी राजश्री सुदाम घुगे, अंबरनाथ तालुकाध्यक्षपदी विष्णू सानप यांची तर अंबरनाथ तालुका सरचिटणीसपदी सूर्यकांत सांगळे, अंबरनाथ तालुका महिला अध्यक्षपदी शीला सुरेंद्र दौंड, अंबरनाथ तालुका महिला उपाध्यक्षपदी आशा सूर्यकांत सांगळे, सरचिटणीसपदी लता रवींद्र दौंड यांची निवड घोषित करून सर्वांना त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. तर नवनिर्वाचित पदाधिकारी यांनी याबाबत छबू कांगणे यांचे आभार मानत समाजाच्या हितासाठी सदैव तत्पर राहून वंजारी महासंघाच्या माध्यमातून कार्य करणार असल्याची ग्वाही यावेळी देण्यात आली. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
खरं तर आज बदलापूर शहरामध्ये खूप आनंदाचा उत्साह आहे, कारण वंजारी समाजासाठी एक संघटना या ठिकाणी निर्माण होत आहे. या अगोदर या ठिकाणी कार्यकारिणी होती, पण ती कार्यकारिणी संपल्या कारण आज आमचे बंधू आहे छबू ना छबू कांगणे साहेब यांनी काल रात्री संपर्क केला की अशा अशा ठिकाणी आपल्याला कार्यकारी करायची आहे. हे समाजात माहिती पडताच इतका मोठा उत्साह झाला आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी समाजबांधव उपस्थित राहिले. आज या ठिकाणी आमचे सर्वांचे लाडके बदलापूर शहराचे अध्यक्ष वंजारी समाजाचे सुदामजी नागरे साहेब यांना ठाणे जिल्हा अध्यक्ष यांची निवड नियुक्ती केलेली आहे. सूर्य आपला विष्णू सानप यांची अंबरनाथ तालुका अध्यक्षपदी नियुक्ती केलेली आहे आणि तसेच आमचे सर्वांचे लाडके सूर्यकांतजी सांगळे यांची अंबरनाथ तालुका उप स सरचिटणीसपदी या ठिकाणी निवड केलेली आहे. काही महिला मंडळ आहे आमच्यासोबत जे नेहमी आमच्या पाठीशी असतात, त्यांच्याशिवाय कुठलंही कार्य अधुरं असतं. त्यामुळे महिलांची या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये आज निवड केलेली आहे आणि चांगला प्रतिसाद त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. भविष्यात येत्या काळामध्ये वंजारी महासंघ हा बदलापूरमध्ये निश्चित एक चांगलं कार्य करून दाखवेल. आमचा सर्व समाजबांधवांचा, आम्ही जरी वेगळ्या संघटनेत काम करत असलो पण वंजारी महासंघाला आमचा नेहमी पाठिंबा राहील आणि चांगलं कार्य घडवून आणण्याची आमची सर्वांची जबाबदारी राहील.
मी सौ आशा सूर्यकांत सांगळे. आज माझी अंबरनाथ तालुका महिला उपाध्यक्षपदी निवड झाल्या झाली आणि मला खूप अभिमान वाटतो की आज मी महिलांसाठी काहीतरी करू शकेल म्हणून, महिलांच्या समस्या सोडवू शकेल.
येत्या काळामध्ये ज्या महिला समस्या असतील त्या सोडवण्याचा पूर्णपणे माझी जबाबदारी असेल.
आणि ज्या काही येत्या काळामध्ये महिलांच्या समस्या राहतील ते सोडवण्याची जबाबदारी माझी असेल. मी नेहमी या कामासाठी इच्छुक राहील, पुढे राहील.
छबू कांगणे साहेबांना मला
आणि आणि छबू कांगणे साहेब यांचे मनापासून आभार.
छबू कांगणे साहेब यांच्या मनापासून आभार.
त्यांनी मला या कामासाठी नियुक्त केल्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार व आमच्या वंजारी समाजातील सर्व सभासदांचे खूप खूप आभार.
वंजारी महासमाज लता रवींद्र दोंड यास आम्ही बदलापूरमध्ये राहतो आणि छबू कांगणे हे नाशिक जिल्हा सिन्नर तालुक्यातले गुळस या गावातले. ते वंजारी समाजाचे खूप कार्यकर्ते. कोण को काही पण कोणाच्या अडअडचणी असतील तर ते सोडवतात. तेच आपले वंजारी समाजापुढे जावा म्हणून त्यांनी एक पाऊल उचलले, त्यांच्याबद्दल मी धन्यवाद करते छबू कांगणेबद्दल.
नमस्कार, मी जयश्री सुदाम घुगे. आज छबुदादा कांगणे यांनी मला जे बदलापूरमध्ये येऊन आज आम्हाला पद दिलं, त्यांनी ठाणे जिल्हा अध्यक्ष म्हणून मला पद दिले. दादा, मी या पदाचा खूप चांगल्या प्रकारे वापर करेन. आज महिलांवरती होणारे जे अत्याचार आहेत ते कुठेतरी मी थांबवण्याचा प्रयत्न करेन. आणि दादा, माझी तर एक अशी अशी इच्छा आहे की जिथे मला तुमची गरज लागेल तिथे तुम्ही निश्चित सहभागी व्हाल एवढीच अपेक्षा आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय भगवान बाबा, जय गोपीनाथ मुंडे.
आज बदलापूर अंबरनाथ मतदारसंघात छबुका आमचे आदरणीय महाराष्ट्राचे प्रदेश उपाध्यक्ष श्री छबू कांगणे साहेब व आमची पूर्ण टीम या बदलापूर शहरात काल आम्ही रात्री आलो आणि आम्हाला बदलापूरवरून वारंवार कॉन्टॅक्ट करायचे, व तुम्ही साहेब बदलापूरमध्ये या, कांगणे साहेब बदलापूरला या, इथं भरपूर समाजाचे कार्यकर्ते आणि अगोदरही कामं करते, त्यांना समाजाचे काम करण्याची आवड आहे. आणि मग त्यामुळे कोरोनाचा प्रादुर्भाव असल्यामुळं थोडा प्रॉब्लेम येत होता आणि तरी पण म्हणलं एक ते म्हणे या आपण एक छोटासा कार्यक्रम करू, गर्दी नाही झाली तरी. मग काल कांगणे साहेब आणि आम्ही इथं आलो. इथं आमचे ते आमचे स्नेही सु सुरेंद्र दौंड व रवींद्र दौंड दाजी, आमच्या भगिनी शिलाताई, लताताई व आशाताई यांनी सगळ्यांनी एक निर्णय घेतला आणि आम्ही कार्यक्रम करण्याचं ठरवलं. पहिली गोष्ट, आम्हाला शिलाताईंनी इतके चांगले माणसं इथं दिले, त्यातले त्यात आमचे सु सुदामभाऊ घुगे, नागरे साहेब, विष्णुआप्पा सानप आणि त्यांना आम्ही भेटलो, बघितलं हे तर कार्यकर्ते फारच चांगले आणि त्यांनी त्यांचा इतका महत्त्वाचा वेळ होता, त्यांना बाहेर कार्यक्रम होते एक दोन ठिकाणी आणि त्यांनी सांगितलं साहेब तुम्ही एवढं चांगलं काम करताय, तर नाशिकहून आले, सिन्नरहून आले, तर आम्ही तुमच्यासाठी. मग त्यांनी आम्हाला जवळ दोन एक तास वेळ दिला. त्यांचे पहिले व प्रथम मी वंजारी महासंघातर्फे त्यांचे आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो. आणि आज इथे कांगणे साहेबांनी
मोन आरे का म्हणजे
मोहन पार्कमध्ये सर्वांची निवड केली. आमची बहीण शिला अक्का असेल, लता अक्का असेल, आशाताई असेल व नागरे साहेब असेल, घुगे बा साहेब असतील, सानप साहेब असतील, सर्वांची निवड केली. त्यांना शुभेच्छा दिल्या आणि त्यांनी पण कांगणे साहेबांना सांगितलं का आम्ही साहेब इथून पुढं कोणताही कार्यक्रम असेल आम्ही तुम्हाला बोलावणार, तुम्ही आमच्या कार्यक्रमाला या आणि नाशिक सिन्नरला बी काही कार्यक्रम असेल तर आम्ही येऊ. ते म्हणले ठीक आहे. आणि अत्यंत चांगला खेळीमेळीत कार्यक्रम साजरा झाला. मी त्यांचे बदलापूरकरांचे सर्वांचे वंजारी महासंघातर्फे आभार मानतो आणि इतका यशस्वीपणे त्यांनी कार्यक्रम पार पाडला. जय गोपीनाथ, जय भगवान बाबा, धन्यवाद.
भगवान बाबा आणि मुंडे साहेब यांच्या आशीर्वादाने आज या ठिकाणी बदलापूर या ठिकाणी वंजारी महासंघाची कार्यकारिणी जाहीर करायची आहेत, केली आहेत. आज वंजारी महासंघाचे संस्थापक अध्यक्ष गणेश खाडे सर यांनी माझी आता एक महिन्यापूर्वी परदेशाच्या उपाध्यक्षपदी निवड केली. त्यानंतर माझा सत्कार झाला, एक महिन्याभर पूर्ण तालुक्यात जिल्ह्यात सत्कार केला माझावाला. त्यानुसार आज मी मला इथं बदलापूरला बोलवलं का बदलापूरमध्ये आपले समाजाचे भरपूर लोक आहेत आणि चांगले काम करणारे लोक आहेत, त्यासाठी आज आम्ही या ठिकाणी निवड करत आहोत. आणि या निवडीसाठी ठाण्याचा जिल्हाध्यक्ष म्हणून सुदाम कारभारी नागरे साहेब एकदम चांगले काम करणार आहेत आणि ते त्यांच्यासह आता माझी मिटिंग झाली, ते बोलले मी स ठाणे जिल्ह्यामध्ये जेवढे समाज लोक आहेत तेवढे एकत्र करी कांगणे साहेब, तुम्ही परत दुसऱ्या वेळेस या, मोठा आपण इथं ठाण्यात कुठं पण कल्याणमध्ये आपण मोठा मेळावा घेऊ आणि कामावर चांगले करू. त्याबद्दल नागरे साहेबांचे हार्दिक अभिनंदन आणि शुभेच्छा देतो. त्यानंतर विष्णू दामोदर सानप यांची अध्यक्ष अंबरनाथ तालुक्यापदी निवड करण्यात आली. चांगलं कार्य त्यांचं पण, त्यांना पण शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो. सूर्यकांत भिकाजी सांगळे यांची तालुका सरचिटणीस अंबरनाथ तालुक्यापदी निवड केली आज केली आहेत, त्यांचे पण हार्दिक अभिनंदन साहेबांचे. आमच्या ताई लताताई रवींद्र दौंड यांची अंबरनाथ तालुका महिला अध्यक्षपदी सरचिटणीसपदी निवड करण्यात आली, त्यांचे पण हार्दिक अभिनंदन. शीलाताई सुरेंद्र दौंड यांची अंबरनाथ तालुका महिला अध्यक्षपदी निवड करण्यात आली, त्यांचे पण हार्दिक अभिनंदन. जयश्रीताई सुदाम घुगे यांची ठाणा जिल्हा महिला अध्यक्षपदी निवड करण्यात आली, त्यांचे पण हार्दिक अभिनंदन.
आशाताई सूर्य सूर्यकांत सांगळे यांची अंबरनाथ तालुका उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्यांचे पण हार्दिक अभिनंदन. आज या सर्वांची आम्ही निवड केली आहेत. शंभर टक्के आमच्या या ताई आहेत, त्या बोलल्या आम्ही या जेवढ्या समाजाच्या महिला आहेत ठाणे जिल्ह्यामध्ये किंवा अंबरनाथ तालुक्यामध्ये, आम्ही सर्व महिलांसाठी काही अडचण आली तरी आम्ही शंभर टक्के काम करू, तिथं जाऊ आणि काही अडचण सोडून सोडू सर्वांची. आणि आमचे जे आहे सर्व आता अध्यक्ष साहेब केले नवीन, आम्ही सर्व मिळून चांगलं काम करू आणि ठाणा जिल्ह्यामध्ये मोठी संघटना अशी उभी करू, एवढं बोलतो आणि दोष संपवतो.